नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही पदार्थ पाहणार आहोत जे पदार्थ लहान बाळांना किंवा लहान मुलांसाठी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वरदान ठरतील. हे सर्व पदार्थ मुलांच्या शरीरामधली उष्णता कमी करण्यासाठी, लहान मुलांना भूक व्यवस्थित लागण्यासाठी, बाळाची त्वचा उन्हाळ्यामध्ये निरोगी आणि तजेलदार ठेवण्यासाठी, त्याचबरोबर बाळाचं वजन वाढण्यासाठी आणि आरोग्य सुधारण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतील. हे सर्व पदार्थ तुम्हाला लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या आहारामध्ये समाविष्ट जरूर करायचे आहेत. कोणते असे पदार्थ आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. निसर्गाच्या बदलत्या चक्राचा आपल्या शरीरावरती किंवा लहान बाळाच्या, लहान मुलाच्या शरीरावरती खूप मोठा परिणाम होत असतो. जसं ऋतुमान बदलतं, बाहेरचं वातावरण बदलतं, त्यानुसार आपण आपला आहार, विहार आणि जीवनशैली सुद्धा बदलणं गरजेचं असतं. उन्हाळ्यामध्ये बाळाच्या आरोग्याचा पाया टिकवून ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते तो म्हणजे बाळाचा आहार. काही असे पदार्थ बाळाच्या आहारामध्ये जर तुम्ही रेग्युलरली देत असाल तर नैसर्गिकरित्या बाळाच्या शरीराला थंडावा मिळेल आणि उष्णतेचा जो त्रास आहे हा कमी व्हायला मदत होईल, ज्या कारणाने बाळाला भूकही छान लागेल, बाळाचं वजन छान राहील, बाळाची त्वचा निरोगी राहील आणि ओव्हरऑल बाळाचं जे आरोग्य आहे हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा टिकून राहायला, म्हणजेच बाळ हेल्दी, निरोगी आणि तंदुरुस्त राहायला मदत होईल. यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ मी तुम्हाला सजेस्ट करेन ते म्हणजे ज्वारी. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाळाला चपाती, ब्रेड किंवा इतर मैद्याचे पदार्थ देण्यापेक्षा तुम्ही जर बाळाला ज्वारी देत असाल किंवा ज्वारीपासून बनलेले जे काही पदार्थ आहेत, मग ती भाकरी असू द्या किंवा ज्वारीची कानेरी बनवून देऊ शकता तुम्ही, ज्या पद्धतीने घावण बनवता ज्वारीचे तर ते सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. चपातीपेक्षा भाकरी ही पचायला हलकी असते, शिवाय नैसर्गिकरित्या बाळाच्या किंवा लहान मुलांच्या शरीराला थंडावा देण्याचं काम करते. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये ज्वारीचा समावेश करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतरचा दुसरा पदार्थ आहे ते म्हणजे आंबा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जो फळांचा राजा आहे आंबा हा सर्वत्र उपलब्ध असतो, पण बऱ्याच वेळा आपल्याला हे कन्फ्युजन असतं की लहान बाळांना, लहान मुलांना हा पचेल का, बाळाला तो देणं योग्य आहे का, किती प्रमाणामध्ये द्यायला हवं. व्यवस्थित पिवळसर नैसर्गिकरित्या पिकलेला रसाळ असा आंबा तुम्ही बाळाला देत असाल तर बाळासाठी तो एक वरदान ठरतो. याचं जे प्रमाण आहे हे तुम्हाला खूप जास्त करायचं नाही, पण दिवसामध्ये तुम्ही बाळाला जर एक वर्षापेक्षा आत असेल तर अर्धा आंबा देऊ शकता, त्यापेक्षा मोठ्या बाळांना एक ते दीड आंबा किंवा दोन आंबे सुद्धा दिवसाला तुम्ही बाळाला देऊ शकता. आंबा हा बाळाचं वजन वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतो. त्याचबरोबर शरीरामधली जी काही पाण्याची पातळी आहे ही सुद्धा या रसाळ फळामुळे टिकून राहायला मदत होते. कलिंगड आहे किंवा इतर जे काही टरबूज आहे, रसाळ जी काही फळं आहेत जे उन्हाळ्यामध्ये विशेषतः मिळतात अशा फळांचा भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला समावेश करायचा आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जो काही घाम येतो किंवा वाढती उष्णता आहे यामुळे मुलांना उष्माघाताचा त्रास होऊ शकतो किंवा बाळाच्या शरीरामधलं मिठाचं आणि पाण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं, ज्यामुळे डिहायड्रेशनमुळे बाळाला या उष्णतेचा त्रास हा अधिक जाणवतो किंवा बाळ आजारी पडण्याची खूप जास्त चान्सेस असतात. अशा वेळी बाळाच्या आहारामध्ये तुम्ही खूप साऱ्या रसाळ फळांचा समावेश करत असाल तर ही जी काही पाण्याची पातळी आहे ही टिकून राहते, बाळ हा व्यवस्थितरित्या हायड्रेटेड राहतो, म्हणजेच बाळाचं वजन असेल किंवा बाळाला भूक छान लागणं, बाळाचं आरोग्य आहे हे व्यवस्थित राहायला मदत होते. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे सब्जा. सब्जा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उष्णता कमी करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतो. शिवाय बाळाच्या आहारामध्ये जर तुम्ही सब्जाचा समावेश करत असाल तर बाळाला उत्तम प्रकारे भूक लागायला मदत होते, बाळाचं ब्लड सर्क्युलेशन हे उत्तम राहतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण जे काही सरबतांचे प्रकार आहेत, मिल्कशेक आहेत हे लहान बाळांना देत असतो. अशा वेळी त्यामध्ये तुम्ही रात्रभर भिजत घातलेला सब्जा जर ॲड करत असाल तर ते बाळासाठी खूप जास्त फायदेशीर ठरू शकतं. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे दही. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की दह्यामुळे बाळाला सर्दी होईल, पण असं नाही. योग्य प्रकारे जर तुम्ही बाळाला दही देत असाल तर दही बाळाला कधीही बाधत नाही. या अगोदर चॅनलवरती आपण लहान बाळांना किंवा लहान मुलांना दही तुम्ही कोणत्या प्रमाणामध्ये द्यायचं आहे, कसं द्यायचं आहे, ज्यामुळे बाळाला सर्दी कफ खोकला होणार नाही, यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही आतापर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि बाळाला सेफरित्या जे काही दही आहे बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकता. दह्यामुळे बाळाला नैसर्गिकरित्या थंडावा मिळायला मदत होते, बाळाची भूक वाढते, बाळाला बाळाचा जो काही मूड आहे हा फ्रेश राहायला मदत होते. दह्याप्रमाणेच तुम्हाला ताकाचा सुद्धा समावेश बाळाच्या आहारामध्ये करायचा आहे. बाळाची जी काही पचनक्रिया आहे ही उत्तम राहायला मदत होते, बाळाचा मूड शांत होतो, बाळाचं ब्लड सर्क्युलेशन छान व्हायला मदत होते, बाळाला भूक छान लागते, बाळाला झोप छान लागते. खूप सारे फायदे या ताकामुळे होतात. ताकामध्ये थोडीशी तुम्ही जिरे पावडर घातली तर ते एक छान प्रकारचं असं एक पेय बनतं जे लहान मुलांना जनरली आवडायला मदत होते. तर तुम्हाला दह्यासोबत ताक सुद्धा बाळाला द्यायचं आहे. लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या आहारामध्ये जिऱ्याचा आणि धण्याचा समावेश करणं सुद्धा उन्हाळ्यामध्ये खूप जास्त फायदेशीर ठरतं. धणे आणि जिरे तुम्ही पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालून किंवा रात्रभर भिजत घालून दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्ही बाळाला देऊ शकता. जिरे किंवा धणे जर बाळाच्या आहारामध्ये येत असेल तर उन्हाळ्यामध्ये जे काही डिहायड्रेशन आहे हे कमी होतं. बाळाला जर लघवीचा त्रास होत असेल किंवा उन्हाळी लागणं ज्याला आपण म्हणतो तर तो त्रास होत नाही. बाळाचं पोट साफ राहायला मदत होते, बाळाचं शरीर हे थंड राहण्यासाठी मदत होते. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे गुलकंद. गुलकंद सुद्धा आपल्या शरीरामधली उष्णता कमी करण्यासाठी, आपली भूक वाढवण्यासाठी किंवा आपली जी काही पचनक्रिया आहे ही नियंत्रित ठेवण्यासाठी, व्यवस्थितरित्या कार्यरत ठेवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतं. गुलाबाच्या पाकळ्यामध्ये साखर घालून बनवलेलं हे जे काही गुलकंद आहे हे लहान बाळांना खूप आवडतं. लहानांबरोबर मोठ्यांना सुद्धा याचं सेवन उन्हाळ्याच्या दिवसामध्ये करणं हे खूप फायदेशीर ठरतं. दुपारच्या वाढत्या उष्णतेपासून बचाव करण्याचा एक सिंपल मार्ग कोणता असेल तर ते आहे कोकम सरबत. लहानांपासून मोठ्यांना मोठ्यांपर्यंत सगळ्यांना कोकम सरबत हे आवडतं आणि हे कोकम सरबत आपल्या शरीराला नैसर्गिक थंडावा देण्यासाठी, बाळाची भूक वाढवण्यासाठी, बाळाचा मूड फ्रेश करण्यासाठी, वाढती जी उष्णता आहे त्याची सौम्यता राखण्यासाठी एक वर्षापेक्षा जी मोठी मुलं आहेत त्यांना तुम्ही कोकम सरबत आरामामध्ये देऊ शकता. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे साबुदाणा. तुम्ही साबुदाण्याची खीर बाळाला देऊ शकता, खिचडीच्या स्वरूपामध्ये देऊ शकता. बाळाच्या वयानुसार साबुदाण्याचे वेगवेगळे प्रकार करून तुम्ही बाळाला देऊ शकता. साबुदाणा सुद्धा आपल्या शरीराला नैसर्गिकरित्या थंडावा देण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. यासोबतच बाळाला जर काही पोटाचे विकार होत असतील तर त्यावेळी सुद्धा साबुदाणा एक बेस्ट अशी होम रेमेडी आहे. पण मोस्टली जेव्हा बाळाला कॉन्स्टिपेशन असतं तर त्यावेळी तुम्हाला साबुदाणा किंवा साबुदाण्याचे कोणतेही पदार्थ बाळाला द्यायचे नाहीत. सहा महिन्यापेक्षा मोठ्या बाळाच्या आहारामध्ये तुम्ही साबुदाण्याचा समावेश करू शकता. तर हे काही पदार्थ होते, हे पदार्थ तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या आहारामध्ये जरूर समाविष्ट करायचे आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.